त्याच्या मृत्यूला आता तीन दशकं होऊन गेली तरी हा कवी इरिलेव्हंट व्हायला तयार नाही. सब ताज उछाले जाएंगे, सब तख्त गिराए जाएंगे या शब्दांकडे आजही कुठल्याही देशाचे सत्ताधारी दुर्लक्ष करू शकत नाहीत. रस्त्यावर उतरून प्रस्थापितांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्यांसाठी bol ke lab azad hai tere या ओळी आजही बेफिक्री आणि ताकद देण्याचं काम करतात. फाळणीच्या वेळी त्यानं पाकिस्तान निवडलं, पण त्याच्या लेखणीमुळं आणि त्यानं वेळोवेळी घेतलेल्या भूमिकांमुळं तो पाकिस्तान पुरता सीमित राहिला नाही, तो जगाचा कवी झाला. बुजुर्ग कवी असूनही सगळ्यांचा निव्वळ फैज राहिला. पण त्याच्या कवितांच्या पलीकडे तो आपल्याला किती माहिती आहे? फैज नास्तिक होता का? मग त्यानं बस नाम रहेगा अल्लाह का असं कसं लिहिलं? कुठल्या वयात आणि कशामुळे त्यानं असं लिहून ठेवलं की मुझसे पहली सी मोहब्बत मेरे महबूब न मांग, हिंदुस्तान हमारी महबूबा सही मगर पाकिस्तान हमारी मनकू है, असं म्हणत स्वतःहून पाकिस्तानला निवडणाऱ्या फैजनं ये दाग दाग उजाला, ये शब गजीदा शहर, वो इंतजार था जिसका, ये वो सहर तो नहीं, असं का लिहिलं? पाकिस्तानी सरकारनं त्याला अनेकदा तुरुंगात का डांबलं? देहदंडाच्या धमक्या का दिल्या? आपल्याला माहिती असतं, फैजनी लिहिलं की रात यूं दिल में तेरी खोई हुई याद आई, जैसे वीराने में चुपके से बहार आ जाए. पण त्याचं घर, घराणं, परवरिश, कुटुंब, मिजाज, उसके अपने, उसके जखम कुठं माहिती आहेत आपल्याला? अपना फैज विषयी आपल्याला काय माहिती आहे? पण फैजचं अधिकृत चरित्र उपलब्धच नव्हतं. ते लिहिलं त्याच्या नातवानं म्हणजे अली मदिह हाशमी यांनी. फैजची धाकटी कन्या मुनीजा हिचा हा मुलगा. अली मदिह हाशमी स्वतः मानसोपचार तज्ज्ञ आहे. लहानपणी त्यांना त्यांच्या नानाजीचं म्हणजे फैजचं सानिध्य नसीब झालं होतं. शिवाय घरचा माणूस असल्यामुळं फैजची खाजगी कागदपत्र, पुस्तकं त्यांना सहज उपलब्ध झाली. सोबत फैजच्या जवळच्या नात्यातल्या मंडळींमध्ये, मित्रपरिवारामध्ये त्यांचा मुक्त वावर होता. हे सगळं गोळा करून त्यांनी फैजचं अधिकृत चरित्र लिहिलं आणि म्हणूनच त्याला ऑथेंटिक चरित्र असं म्हटलंय. फैजला दोन शब्दात मांडायचं असेल तर लव्ह अँड रिव्होल्युशन हे ते दोन शब्द असतील आणि हेच त्याच्या अधिकृत चरित्राचं नाव आहे, love and revolution. Ali Madiha Hashmi यांची लिहिण्याची शैली गुंतवून ठेवणारी आहे. निवांत बसून मैफिल थाटून ते त्यांच्या नानाजींचे आणि आपल्या फैजचे किस्से आपल्याला सांगतायत असं वाटतं. पुस्तकाची रचना, घटनांचा क्रम आणि शैली एक सलग चरित्र सांगितल्यासारखी ठोकळेबाज नाहीये. त्यामध्ये सहजता आहे, थेट संवादाचा सूर आहे.
कवितांच्या अंगाने फैजचा जीवनपट येतो की त्याच्या जीवनपटाच्या ओघात मध्ये मध्ये कविता येतात हे सांगणं मुश्किल आहे. हे पुस्तक म्हणजे एक मैफिलच आहे. लव्ह अँड रिव्होल्युशनचा मराठी अनुवाद शेखर देशमुख यांनी केलाय. फैज विषयीची त्यांची आपुलकी आणि कुतूहल या पुस्तकाच्या त्यांच्या मनोगतातून स्पष्ट जाणवते. हा अनुवाद त्यांनी किती निगुतीने केलाय आणि त्यासाठी मूळ कविता मिळवणं, पाकिस्तानात संपर्क करणं, अनुवादाच्या खरड्यावर पुन्हा पुन्हा काम करणं हे उद्योग किती आत्मीयतेने केले आहेत हेही मनोगतातून समजतं. अनुवाद वाचत असलो तरी आपण मराठी, हिंदी, इंग्रजी कुठल्या भाषेत हे वाचतोय याची जाणीव सुद्धा होऊ नये इतकी अनुवादाची भाषा माध्यम म्हणून गायब भी है और हाजीर भी. लोकवाङ्मय गृहाने सुद्धा पुस्तक देखणं काढलंय. फैजचे काही फोटो सुद्धा शेवटी जोडले आहेत. अली मदिह हाशमी यांच्या लिखाणातून त्या त्या प्रसंगाचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतच, पण मी सुचवेन की आधी पुस्तकाच्या शेवटाला जाऊन फोटोज बघा आणि मग अगदी अर्पण पत्रिकेपासून अनुवादकाच्या आणि लेखकाच्या मनोगतापासून संपूर्ण पुस्तक वाचा. ज्यांना फैज समजून घ्यायचा आहे, ज्यांना त्याच्या कवितांचा संदर्भासहित आस्वाद घ्यायचा आहे, भारत पाकिस्तानच्या राजकीय लष्करी शत्रुत्वापलीकडे जाऊन आजच्या एकाधिकारशाही केंद्री बहुसंख्याकवादी शासन सत्तांच्या काळातलं फैजचं महत्व जाणून घ्यायचंय, त्यांच्यासाठी अली मदिह हाशमी लिखित लव्ह अँड रिव्होल्युशन हा खात्रीचा मार्ग आहे. जरूर वाचा.